Hello hello hello. सकाळचं 3:30 वाजलेत आणि तरी पण ह्या पावसात तुम्ही इथपर्यंत थांबलाव. Public, I love you, I love you so much. ही ह्या कलेचा विजय आहे. जे काय वेडवाकडं आपण देण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही एवढ्या जर मदान रात्री कोंबडा आरोपर्यंत जर थांबत असाल ना, मी ही जाणीव आयुष्यभर ठेवेन आणि त्याचप्रमाणे कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करेन. आज आदरणीय शंकर गोरे माऊली आणि आमचे सुरेश माऊली, सुरेश गोरे माऊली यांच्या सानिध्यामुळे, यांच्या गोष्टीमुळे तुम्हाला कार्यक्रम करायची संधी मिळाली. सुरुवात करूया आता. झापक झपक झापक झपक मानलं पाहिजे भेंडी. आज संजय जोशी बुवा काहीच नव्हतं त्यांच्याकडे, आज काहीच नव्हतं, पण तरी पण प्रेक्षकांना एका लुगड्यानं बांधून ठेवलं इथं. आज बुवांची इज्जत साडीन वाचवली, मानलं पाहिजे. आज आमची आदिमाया म्हणजे लांजातला शाहीर कसा असायला पाहिजे आज संजय जोशींनी दाखवून दिलं. एक छोटासा गाणं घेऊया आणि सुरुवात करूया, बोलूया, गंमत करूया. बुवाने गंमतच केलेली आहे, काही आगाव गायलेलं नाही. एक जरासं म्हणाले बुवाचा फोडतो अंड, तर त्याच्यावर देऊया आपण, काय टेन्शन घ्या जरा. पण बुवा लाईनीत येत आहेत, हळूहळू लाईनीत येत आहेत. असे संजय जोशी बुवा अपेक्षित आहेत. आता एक हलका घेऊ हा. बघा, परवा मला खेरवशात भेटलं तवा धड होतं आणि आज अचानक बदल दिसला. आज या ठिकाणी बाबा गुरव शाहीर आलेले आहेत, शशिकांत गुरव, राजेश गौरव देखील आलेले आहेत, आमच्या घराण्याची शान आहेत. शाहीर इमानाचा मुजरा बघा.
हा, केसामध्ये गजरा, हे फार एन्जॉय भारी केला आज. आज खरी एन्जॉय ह्या ग्रुपने केली, एक नंबर. असंच पाहिजे, आयुष्य सुंदर आहे, नाचता आलं पाहिजे. बुवा भेटले खेरवशात, हा परवा बुवा भेटले खेरवशात, आओ मला हो परवा रे, आज भेटलं तळ्यात 7 महिन्याचं गारवा रे. म्हणजे माणसानं सांगितलं, मी म्हटलं बुवा फक्त टोपी घाला, नाही तर आपलं लुगडा पोलका घालून यावा. मनावर एवढं घेतलं, तुरेवाल्याचा एवढा मनावर घेतलेला पहिला शाहीर हा. मी जर उद्या म्हटलं बुवा आता काहीच नका घालू तरी तयार आहे, काय तुरेवाल्याची. अरे माझ्या लांबोरी बुवाच्या शब्दाला केवढा मान. अरे अजून काय पाहिजे आयुष्यात? हा घेतो. बुवा भेटले खेरवशात, अहो मला काल परवा रे, मला भेटलं खेरवशात, अहो बुवा ये परवा रे, आज भेटलं तळ्याव 7 महिन्याचं गरवा रे, आज भेटलं तळ्यात 7 महिन्याचं गरवा रे.
आज भेटले तळ्यावर 7 महिन्यात गरवार, आज भेटले तळ्यावर 7 महिन्यात गरवार.
अजून एक म्हणावंसं वाटतंय, आर गड्या गंमत झाली माझी काळी कोंबडी बाळत झाली. त्याच्यावर मला वाटत, अरे आज गड्या गंमत झाली माझी शक्तीवाली लुगड्यात आली. अरे आज गड्या गंमत झाली माझी शक्तीवाली लुगड्यात आली. आज गड्या गंमत झाली माझी शक्तीवाली लुगड्यात आली. आज गड्या गंमत झाली माझी शक्तीवाली लुगड्यात आली. आज गड्या गंमत झाली माझी शक्तीवाली लुगड्यात आली.
आता एवढी आज माझी बाय शक्तिवाली म्हणजे आदिमाया, तुरेवाला म्हणजे पुरुष, आणि या नवऱ्या बायकोचं भांडण. आज माझी बायको फक्त सांगितलं पदर लाव तर डायरेक्ट लुगड्या वाढली. आज आज बुवा लुगडं सोडायचं नाही, आरती होईपर्यंत सोडायचं नाही, आरतीला तुम्ही साडीवरच यायचं. आज मजाच मजा. आमचा दोघांचा फोटो काढूया नवरा बायकोचा आज. पण तेवढा फेटा काढून या, तुम्ही पदरात लावा. मावशीचं काम एक नंबर करतील हा. एक नंबर. मला वाटलं एखादी होईल लावणी, ती बोल नाही. बरं एक एक हुकाना घेऊ. आता एवढा आज लगन लागलेलाच आहे, नवरी नटलेलीच आहे, हुकाना घेऊ, हुकाना एक घेतो, नाव घेतो. अरे हिरव्यागार मैदानात पोर होत, पोर खेळत होत क्रिकेट. हिरव्यागार मैदानात पोर खेळत होत क्रिकेट, आणि आमच्या जोशी नवरीला पाहून जो सगळ्या पोरांची पडली विकेट. ए जोशी बाय, ए अजून एक म्हणू, अजून एक एक बारीकसा. आता दोन दोन तर दोन आता बघा बघा. हा हे पोराचं खाय प्यायचं लाड मध्येच काय होया. डाळी डाळ तुरीची डाळ, आ डाळी डाळ तुरीची डाळ, माझ्या जोशीबाईच्या मांडीवर खेळी एक वर्षात पोर. वेगळा आहे अजून. बरं बुवांचा एक पण यमक नव्हता, आता दुसरा पण हे पार नाही, बाळ आहे बघा. डाळी डाळ तुरीची डाळ, जोशीबाईच्या मांडीवर खेळवीन एका वर्षात बाळ. बुवा अजून एक फक्त गाणं घेतो लंगोट वरती आणि पुढचं मग रसूया. असा भागाला भाग दिला पाहिजे ना. रेकॉर्ड ब्रेक केला त्यानं हा पण फुलच्या गुन्ह्यात. हा आई चाल घ्या. अरे नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, आला चेहऱ्याला करून रंगोटी. कथा माग हाय रे लय मोठी, कथा हाय रे माग लय मोठी, नाही छपायची माझी लंगोटी. अरे नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, नेसलाय लुगडी घालतोय फुगडी, आला चेहऱ्याला लावून रंगोटी, चेहऱ्याला लावून रंगोटी. कथा माग हाय रे लय मोठी, कथा हाय रे माग लय मोठी, नाही छपायची माझी लंगोटी. कथा माग हाय रे लय मोठी, नाही छपायची माझी लंगोटी.
कथा माग हाय रे लय मोठी, नाही झेपायची माझी लंगोटी, कथा माग आहे रे लय मोठी, नाही झेपायची माझी लंगोटी.
आता या त्यांचं उत्तर, बुवा तुम्हाला माझी लंगोट बघायचीच असेल, मला आजची आज म्हणे बघायचं, आजच्याच बघायचे. मी तुमचं चॅलेंज तसं ऍक्सेप्टच केलेलं नाही, मान्यच केलेलं नाही. मी बोललो मी लंगोट लावणार, पण खोलीत आपण दोघच. जोशी बुवा, जोशी बुवा आज म्हटली बुवा आपण दोघं कडेला वाचली, हा मी लंगोट लावणार पण आपण दोघंच. हा लंगोट पण आणलेली आहे, पण जोशी बुवा म्हणतील तेव्हा. काय अजून एक नाव पोर चकाळलं, घेऊया घेऊया. एक होती चिवू, पैसा आले. दिनेश इंदुलकर माऊली यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक, दिनेश इंदुलकर. आणि या ठिकाणी श्री स्वामी समर्थ नमन मंडळ, माझं नमन मंडळ आहे, पुण्याचं मंडळ आहे, त्यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक आहे. धन्यवाद धन्यवाद. एक होती चिवू आणि एक होती काऊ. बुवांचं अजून एक हुकाना नाव घेतो, फार खुश झालं बघा. एक होती चिवू आणि एक होती काऊ. जोशीबाईचं नाव घेतो, पोरानो जो डोकं नको खाऊ. आता एक गाणं घेतो अजून. हा, ही नाच गाणी तुला शिकवली कुणी. आता शक्तितुरा म्हणजे गमते जमते आले, आपण शास्त्र पण आलं पाहिजे. अर्जुनानं एका दिवसासाठी लुगडं लावलं होतं, आज आमच्या जोशी बुवान एका दिवसासाठी लुगडं लावलेलं आहे. तो भाग मी देतो बघा. कधी आज कोणी अरे जोशी बुवान आता नाही लावलं, आज होतो काय चामाटलेलं बुवा. अरे ही नाच गाणी तुला शिकवली कोणी, तुझी कर्म पडले तर उघडी. जोशी बुवा तुझी कर्म पडले तर उघडी, हात हाताला चोळून रगडी, हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी.
हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नाचतोय लुगडी.
ही नाच गाणी तुला शिकवली कुणी, ही नाच गाणी तुला शिकवली कुणी, तुझी कर्म पडले तर उघडी, तुझी कर्म पडले तर उघडी.
ए हात हाताला चोळून रगडी,
असून पुरुष नेसतोय लुगडी, हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय नाच गाणं केलंस सुरू, कोण होता तुझा गुरु, कोण
कोण होता तुझा गुरु, कोण होता तुझा गुरु,
तुझ्या माग पुढं कोण होती ती नाचणारी तुरु तुरु.
ती नाचणारी तुरु तुरु, ती नाचणारी तुरु तुरु.
एका वर्षा काठी त्या बाईच्या साठी, एका वर्षा काठी त्या बाईच्या साठी कशी घातली सबर बस फुगडी, कशी घातली सर बस फुगडी.
शाबास.
हात हाताला चोळून रगडी, हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून लुगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी.
हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी. हात हाताला चोळून रगडी, असून पुरुष नेसतोय लुगडी.
या ठिकाणी अजून एक गाणं. आता रात्र थोडी सोंग फार, मला असं वाटतं बुवांचे करण्यापेक्षा एक रंगीतदार गाणं घेऊया. एक गाणं पोरानो गंमत आहे का समाज प्रबोधन. हा तुमचा श्रद्धांजली गीत घ्यायचंय ते घेतो माऊली. आता कसं शेंगदाण डाळ लॉलीपॉप, अरे हाय मन टाकी पितो मी मॉप, काढून कंट्री आणले कंट्री आणि पावशरच्या पोटल्या. अरे मिळवतोय रानमाळावर एवढ्यार कुठल्या, रानमाळावर एवढ्यार कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या वाटल्या. रानमाळावर एवढ्यार कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या वाटल्या.
रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या. रानमाळावर एवढ्या कुठल्या, रंगी बेरंगी बियरच्या बाटल्या.
या ठिकाणी एक तुमच्या आमच्यातला एक तरुण राहुल धुमक नावाचा एक तरुण आपल्याला सोडून गेलेला आहे आणि त्यांची मित्रमंडळी आलेली आहेत आणि त्यांचं असं म्हणणं आहे की एक हॅलो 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 हा, तर त्यांचं एक श्रद्धांजली गीत घ्यायचंय असं त्यांची इच्छा आहे. मी एक मुखडा लिहिलाय तेवढा घेऊया आपण सगळेजण त्यांना श्रद्धांजली वाहूया.
कसा आला असा हा क्षण, गेलं हे लावून हे मन. कसा आला असा हा क्षण, गेलं हे लावून हे मन. राहुल धूमक मित्रा गेला सोडून, राहुल धूमक मित्रा गेला सोडून. आज येते रे तुझी आठवण, आज येते रे तुझी आठवण. कसा आला असा हा क्षण, गेलं हे लावून हे मन. कसा आला असा हा क्षण, गेलं हे लावून हे मन. राहुल धूमक मित्रा गेला सोडून, राहुल धूमक मित्रा गेला सोडून. आज येते रे तुझी आठवण, आज येते रे तुझी आठवण, आज येते रे तुझी आठवण, आज येते रे तुझी आठवण. मूर्ती गणाला ओवाळूया आरती उंदरावरी.
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. गणपती देवाला ओवाळू आरती, नवलाई देवीला ओवाळू आरती, विठलाई देवीला ओवाळू आरती, केदारलिंगाला ओवाळू आरती, गणपती देवाला ओवाळू आरती, देवडोंगर देवाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विणकरी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विणकरी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंत अनंता, उपेक्षू नको गुणवंत अनंता, रघुनायका मागणे हेची आता, सदा सर्वदा योग तुझा घडावा. तुझे कारणी देह माझा पडावा. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा.
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.